लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
भरवा तू भरवा.
हां. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. कोपरगावात म्हणजे आपल्या शिर्डी मतदारसंघात आपण एका गद्दाराला गाडलं, हा सगळ्या शिवसैनिकांचा विजय आहे, उद्धवसाहेब ठाकरेंचा विजय आहे. बाळासाहेब ठाकरेंची जी आम्ही तत्त्व पाळतो त्या तत्वावर चाललो. सगळ्या शिवसैनिकांना मी आणि नागरिकांना हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या आमच्या भाऊसाहेब वाकचौऱ्यांना ज्यांनी ज्यांनी निवडून आणण्यासाठी मदत केली, ज्या अदृश्य शक्तींनी आम्हाला अतिशय मोलाची साथ दिली, मदत दिली, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि सगळ्या शिवसैनिकांनी मिळून ह्या गद्दाराला गाडलं त्याबद्दल उद्धवसाहेब ठाकरे यांचं अभिनंदन, सगळ्या शिवसैनिकांचं अभिनंदन, नागरिकांचं सुद्धा अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा आजचा विजय हा संघर्षाचा विजय आणि हा एक उद्धव साहेबांविरुद्ध एवढी मोठ्या प्रमाणात जे नरेंद्र मोदी असेल, अमित शाह असेल, फडणवीस असतील, शिंदे असतील, अशी शेलार असेल, असे विविध प्रकारचे मोठे नेते असताना फक्त एकमेव उद्धव साहेबांनी ह्या महाराष्ट्राच्या ला असली आणि नकली शिवसेनेचा त्यांना एक फरक दाखवून दिला आहे. हा विजय संघर्षाचा आहे, हा विजय सत्याचा आहे आणि सत्य कधीही हरत नाही. हे आजच्या विजयाने महाराष्ट्रातून महाविकास आघाडीच्या विजयाने दाखवून दिलेलं आहे. व शिर्डी लोकसभा मतदारसंघातून आमचे उमेदवार भाऊसाहेबजी वाकचौरे हे विजयाकडे त्यांची वाटचाल सरकली आहे आणि त्यांचा शंभर टक्के विजय हा झालेला आहे आणि या झालेल्या विजयाचा जल्लोष आहे आणि ही शिकवण आहे. महाराष्ट्र कायम दिल्लीला दिल्लीपुढे झुकत नाही, दिल्लीला रस्ता दाखवण्याचं काम हा काय महाराष्ट्रच करत आलेला आहे आणि यावेळेस तो पुढाकार आमच्या उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि उद्धव साहेबांच्या रूपाने आज दिल्लीला सुद्धा झुकावंच लागेल महाराष्ट्रापुढे. हीच आमच्या शिवसेनेची खरी शिवसेनेची विजय आहे आणि ज्यांनी शिवसेना फोडली त्यांना त्यांचा बदला, ह्या गद्दारांचा बदला ह्या महाराष्ट्राच्या जनतेने, स्वाभिमानी जनतेने की खऱ्या महाराष्ट्राचा चूक कुणी केलेली आहे आणि तुम्ही शिवसेना फोडून तुम्हाला काय मिळालं, हा खरा विजय महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा आहे. मी नमन करतो त्या जनतेला, महाराष्ट्राच्या एकूण एक ज्या लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे त्या लोकांना माझं नमन आहे. त्यापुढे मी पन्नास झुकून त्यांना नमस्कार करतो आणि अशीच साथ ही महाविकास आघाडीला आमच्या उद्धव साहेबाला काय महाराष्ट्राने द्यावी एवढीच कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहब तुम आगे बढ़ो. अरे आवाज कोणाचा? हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज खऱ्या अर्थानं शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींचे मी शिवसेनेच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार मानतो. ज्या दिवशी शिवसेनेमध्ये गद्दारी झाली, चाळीस आमदार आणि बारा खासदार उद्धव साहेब यांना सोडून गेले, भारतीय जनता पार्टीने आमचा पक्ष फोडला, शरदचंद्रजी पवार साहेब असतील त्यांचा सुद्धा पक्ष या ठिकाणी फोडला. जेव्हा प्रादेशिक पक्ष आपल्या राज्याचा आवाज केंद्रामध्ये आपल्या राज्याला न्याय मिळण्यासाठी उठवत असतात, त्या ठिकाणी यांनी हुकुमशाही करून हे पक्ष फोडले. सर्वप्रथम मी त्यांचा निषेध करतो आणि हा निषेध करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम या मतदार मतदाराने आज जो न्याय दिला, जो न्याय निवाडा केला, मी पुन्हा एकदा नतमस्तक होतो. शिवसेनेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो. खऱ्या अर्थानं जर बघितलं, दहा वर्षापासून हा सदाशिव लोखंडे, आत्ताच आमच्या बालाभाऊंनी सांगितलं, दहा वर्षापासून हा लोखंडे लोकांना काळा आहे, गोरा आहे, जाडा आहे की बुट्टा आहे हे सुद्धा दिसलं नाही. फक्त लोकांनी एकच बघितलं, उद्धवजींवर जो अन्याय झाला, शरद पवार साहेबांवर जो अन्याय झाला, गांधी घराण्यावर जो अन्याय झाला, त्या अन्यायाचा सूड आज लोकांनी उगवलेला आहे. खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये सुद्धा आता जवळजवळ तीस ते बत्तीस प्लस आमचे सीट या महाराष्ट्रामध्ये खासदारकीचे होत आहेत. विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा गद्दारांचा, एकनाथ शिंदेचा, या सगळ्यांचा मी निषेध करतो. येत्या काळामध्ये फडणवीसला सुद्धा आम्ही या महाराष्ट्राच्या मातीमधून हाकलल्याशिवाय राहणार नाही. तमाम शिवसैनिक आता पेटून उठलेला आहे, ही मशाल पेटलेली आहे. पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम मी मतदारांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.